नमस्कार प्रेक्षकांनो, सारंग, ऋषिकेश आणि सौमित्र एकत्र पतंग उडवताना आपल्याला दिसणार आहे. तर सारंगसुद्धा खूप बेधुंद होऊन पतंग उडवत असतो आणि सारंगच्या पाठीमागे खड्डा असतो आणि सारंग हळूहळू करत त्या खड्ड्याकडे जात असतो. हे सगळं ऋषिकेश पाहतो आणि ऋषिकेश सारंगला म्हणतो, सारंग असा आवाज देत तो त्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि सारंगला ऋषिकेशने खड्ड्यामध्ये पडताना वाचवलेलं आहे. ऋषिकेश सारंगला एक सल्ला देतो. सारंगला म्हणतो, सारंग पुढे चालत असताना मागे पुढेही बघत जा, नाहीतर एक वेळ अशी येईल की तुला तोंडघशी पडावं लागेल. ऋषिकेश असं बोलत त्याला सत्य काय आहे ह्याची जाणीव करून देतो. तर इकडे ऐश्वर्या जानकीला म्हणत असते, तुला खूप पुळका आहे ना त्या अवंतिकाचा, बघ तिने काय केलं आहे, तुला वाण म्हणून जुनी साडी दिलेली आहे आणि तुला काय वाटतं ती तुझ्याशी खूप चांगली वागते असं वाटतं का? तर यावरती जानकी ऐश्वर्याला म्हणते, ही जुनी साडी नाही आहे, ही आईंची साडी आहे, त्यांच्या पहिल्या मकर संक्रांतीची ही साडी आहे. म्हणत ऐश्वर्याला जानकीने चांगलंच उत्तर दिलेलं आहे. तर जानकी ती साडी खाली जमिनीवरती ठेवते आणि ती तिच्या पाया पडत असते. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते आणि सुमित्रा जानकीला अखंड सौभाग्यवती भव असा ती तिला आशीर्वाद देते. तर आशीर्वाद देताना जानकी सुमित्राकडे पाहते आणि तिलासुद्धा खूप आनंद झालेला आहे की तिला सुमित्राने आशीर्वाद दिलेला आहे. तर हे सगळं बघून ऐश्वर्याला मात्र खूपच राग आलेला आहे. तर लवकरात लवकर हे रणदिवे कुटुंब आता पुन्हा एकदा एकत्र येणार आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.